कालपर्यंत गीते साहेब हे हिंदुत्ववादी होते, आज काँग्रेसची युती झाली आणि अचानकपणे ते सेक्युलर झाले. रात्रीतनं कपडे बदलले, कसं काय होय? जनतेला मंजूर झालंय का हे? त्यांच्या मनाला वाटलं कालपर्यंत सहा टर्म हिंदुत्वावरती निवडून आले, आज त्यांच्या मनाला वाटलं ते सेक्युलर झाले, धर्मनिरपेक्ष झाले. जनतेने मान्य करायचं आहे का हे? रायगडच्या जनतेला विकास हवाय का धर्म हवाय? रायगडच्या जनतेला मंदिर हवंय का रोजगार हवाय? राम मंदिराच्या मुद्द्यावरती रायगडची निवडणूक हवा असायला हवी का रोजगारावरती असायला हवी? या सगळ्या मुद्द्यांचा या ठिकाणी असणारा मतदार निश्चितपणे विचार करणार आहे. कालपर्यंत सेक्युलर असणारे सन्माननीय खासदार तटकरे साहेब ते अचानक आज हिंदुत्ववादी झालेत. त्यांनी आपला चेहरा बदललाय. गरजेनुसार सत्तेच्या लोभासाठी किंवा आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी सन्माननीय तटकरे साहेबांनी आपली कपडे बदललेत, आता ते हिंदुत्ववादी झाले, त्यांनी कमळ हातात घेतलंय. तर कालपर्यंत सेक्युलर असणारे आज हिंदुत्ववादी झाले, त्यामुळे हिंदुत्ववादी लोकांना त्यांच्यावर विश्वास आहे का? ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या रायगडच्या तख्तमध्ये सहा आमदार आहेत, त्यामधले चार शिवसेनेचे आमदार आहेत. ते घड्याळावर मतदान करणार का? हा खरा प्रश्न आहे जनतेच्या मनामध्ये. त्यामध्येही घड्याळ आणि तुतारी ही दोन दोन गोष्टी झाल्या शिवसेनेमध्ये देखील. बाण आणि मशाल आहे, ज्यांचं प्राबल्य आहे त्यांना उमेदवारी नाही. तटकरे साहेबांकडं स्वतःची मुलगी एकच आमदार आहे, पण त्यांना तिकीट दिलंय कारण भाजपचा त्यांच्या डोक्यावर हात आहे. आणि लोभी आहेत तटकरे साहेब, प्रचंड लोभी. मोहम्मद गजनीपेक्षा मोठा जर लोभी कोण असेल तर रायगडचे खासदार सुनिल तटकरे आहेत. ह्या लोभी असणाऱ्या खासदारानं स्वतःच्या मुलीला मंत्रीपद मिळवण्यासाठी या ठिकाणचे स्थानिक आमदार भरत गोगावले यांचं मंत्रीपद थांबवून ठेवलं. आणि दुर्दैव आहे की आजच्या आमच्या ह्या आमदारांना त्यांचाच प्रचार करावा लागतोय आणि ते नाईलाजापोटी त्यांचा प्रचार करतायत. असे तीन शिवसेनेचे आमदार आहेत की जर तटकरे साहेब निवडून आले तर त्यांना भीती वाटते, त्यांच्या कार्यकर्त्यांना भीती वाटते, कारण तटकरे साहेबांचा इतिहास आहे. ज्या ज्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं, मग ते शेकप असो, अंतोले साहेब असोत किंवा ह्या ठिकाणचे स्वर्गीय आमदार आबा जगताप असोत, माणिकराव जगताप असोत, ह्या सर्वांच्या पाठीत खंजीर खुपसणारा कोण तर सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे आहेत. आणि याची भीती या ठिकाणच्या स्थानिक शिवसेनेच्या तीन आमदारांना वाटते की हे तटकरे निवडून आले तर आपल्यासाठी नवीन खंजीर तयार आहे. आणि त्यामुळंच हे तिन्ही आमदार तटकरे साहेबांचा प्रचार करतायत, पण ते कार्यकर्त्यांना सांगत नाहीत की तुम्ही घड्याळावरती शिक्का मारा, आणि त्याचाच फायदा निश्चितपणे वंचितला होणार आहे. आणि म्हणूनच या वंचितच्या उमेदवार सांगतात की अंदर की एक बात है, तीन एम एल ए मेरे साथ है. अरे आता चौथा पण आलाय आणि पाचवा पण येईल. शेवट राहतील फक्त आदितीताई तटकरे, ह्या सुनील तटकऱ्यांबरोबर राहतील. बाकी पाच आमदार हे अंदर की बात है, पाच एम एल ए हमारे साथ है असं म्हणायची वेळ येणार आहे. आणि वंचितचा या ठिकाणी उमेदवार हा विजयी होणार आहे, कारण तत्वाशी एकनिष्ठ असणार.